महावीरजी, भगवान महावीर, त्याचप्रमाणे या छत्रपती शिवरायांना लहानचं मोठं त्यांनी केलं त्या मा जिजाऊ, शाहू महाराज, मी सर्व अण्णासाहेब साठे, अण्णाभाऊ साठे, बसवेश्वर महाराज, ज्या पुरोगामी महाराष्ट्राला जेवढी राष्ट्रीय पुरुष मिळाले ते सर्व आदरणीय महात्मे, या देशाचे राष्ट्रपुरुष मौलाना आझाद, अहिल्याबाई होळकर, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, महाराणा प्रताप या सर्वांना विनम्र अभिवादन करतो. आणि आज या ठिकाणी जो सत्काराचा कार्यक्रम भोकरदन नगरीमध्ये आयोजित करण्यात आला, त्यामध्ये आवर्जून उपस्थित असलेले आपल्या भागाचे आमदार आदरणीय चंद्रकांतजी दानवे यांना, माजी आमदार सन्माननीय सांबरे साहेब, सन्माननीय राजाभाऊ देशमुख जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बबलूभाई चौधरी, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले सन्माननीय शफीकभाई, शब्बीर कुरेशीभाई, आम आदमी पार्टीचे कोरसे गुरुजी, काँग्रेसचे अध्यक्ष त्र्यंबक आप्पा पाबळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष रमेश शेठ, आमचे सुधाकरांना दानवे, अंकुशराव जाधव, त्याचबरोबर व्यासपीठावरील संजय लहाने सर.